Rahaupdatenews.
Sahyadri प्रतिष्ठान चाळीसगाव गणेश विसर्जनाच्या काळात अनेकदा धरणे आणि नदीपात्रांमध्ये अर्धवट बुडालेल्या गणेश मूर्ती तसेच काठावर ठेवलेल्या मूर्तींची विटंबना होऊन त्या अस्ताव्यस्त पडलेल्या दिसतात. हे टाळण्यासाठी आणि पवित्रता तसेच पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यासाठी सह्याद्री प्रतिष्ठान चाळीसगाव यांच्या वतीने विशेष मोहीम राबवण्यात आली. 7 सप्टेंबर रोजी सकाळी 6 ते 10 या वेळेत रांजणगाव आणि पिंपरखेड शिवारातील लालबर्डी धरण परिसरात ही मोहीम पार पडली. यावेळी धरणातील अर्धवट बुडालेल्या तसेच काठावर ठेवलेल्या गणेश मूर्ती जमा करून त्यांचे खोल पाण्यात विसर्जन करण्यात आले. त्याचबरोबर पाण्यात आणि काठावर टाकलेल्या प्लास्टिक पिशव्या आणि अन्य प्लास्टिक कचरा गोळा करून त्याची विल्हेवाट लावण्यात आली. सध्या नदीपात्र आणि धरणांमध्ये मोठ्या प्रमाणात प्लास्टिक टाकले जात असल्याने जलस्रोत धोक्यात येत आहेत. या धोक्याची जाणीव करून देत सह्याद्री प्रतिष्ठानतर्फे प्लास्टिक निर्मूलनाचा संदेश देण्यात आला. या उपक्रमात सह्याद्री प्रतिष्ठानचे केंद्रीय उपाध्यक्ष दिलीप घोरपडे, जिल्हा प्रशासक गजानन मोरे, राज्य कार्यकारिणी सदस्य सचिन पाटील, जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब सोनवणे, जितेंद्र वाघ, नाना चौधरी, भाऊसाहेब पाटील, उमेश खेडकर, संजय पवार सर यांच्यासह दुर्गसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मोहिमेमुळे धरण परिसर स्वच्छ झाला असून पर्यावरण संवर्धनाचा संदेश समाजापर्यंत पोहोचवण्यात आला. सह्याद्री प्रतिष्ठानच्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.